1111 एक स्ट्रॉंग मॅनिफेस्टेशन नंबर, हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परंतु ह्या महिन्याच्या 11 तारखेला हा नंबर अजून जास्त पॉवरफुल होणार आहे, कारण तारीख पण 11 आहे आणि महिना पण 11. ह्या पॉवरफुल पोर्टलमध्ये आपण आपली विश मॅनिफेस्ट करू शकतो. यासाठी आपल्याला एक सफेद स्वच्छ कागद हवा आहे. त्यावरती ब्लू पेनने आपल्याला आपली विश लिहायची आहे. ती अशा प्रकारे लिहायची जसे की ती विश ऑलरेडी पूर्ण झाली आहे. त्या विशच्या खाली 3 वेळेला thank you universe लिहायचे आहे. स्क्रीनवर येत असलेला विश मॅनिफेस्टेशन कोड सुद्धा आपल्याला त्याच्या खाली लिहायचा आहे. 11 तारखेला बरोबर 11 वाजून 11 मिनिटांनी ही तुमची विश व्हिज्युअलाइज करत खुश होत वाचायची आहे. ही लिहिण्याची प्रोसेस आपण ह्यासाठी केली की त्या पॉवरफुल 1 मिनिटमध्ये आपण कुठेही कन्फ्यूज होणार नाही. त्यानंतर तो पेपर स्वतःकडे फोल्ड करत आपल्या उशीखाली ठेवून द्यायचा आहे. 11 रात्री रोज आपल्याला झोपण्यापूर्वी तो कागद बाहेर काढून व्हिज्युअलाइज करत वाचायचा आहे. युनिव्हर्सला ग्रॅटिट्यूड देत झोपून जायचं आहे. 11 रात्रीनंतर तुम्ही हा कागद कोणत्याही झाडाच्या मातीखाली दाबून टाकू शकता. ही प्रोसेस पूर्ण विश्वास ठेवून करा आणि पहा पॉवर ऑफ मॅनिफेस्टेशन. धन्यवाद. जय माता दी.